माननीय अविनाश रामकृष्ण तावडे, माननीय विक्रम यशवंत साबळे पुरस्कृत दहीहंडी उत्सव दोन हजार पंचवीस. गोविंद पथक बक्षीस एक लाख अकरा हजार एकशे अकरा रोख रुपये आणि चषक. दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस सायंकाळी चार वाजता. स्थळ महाराजा मंगल कार्यालय, जुना मुंबई पुणे हायवे, खोपोली. जागतिक आदिवासी दिवसानिमित्त विश्व आदिवासी सेवा संघटनांच्या वतीने आदिवासी विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप. विश्व आदिवासी दिवसाचे औचित्य साधून नंदुरबार तालुक्यातील वाघोळे आणि नटावद येथील जिल्हा परिषद शाळेतील आदिवासी विद्यार्थ्यांना विश्व आदिवासी सेवा संघटनांच्या वतीने शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. शिक्षण हे प्रगतीचे साधन असून आदिवासी विद्यार्थ्यांमध्ये शैक्षणिक पात्रता वाढावी या हेतूने या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाअंतर्गत जिल्हा परिषदेतील प्राथमिक आणि माध्यमिक विद्यार्थ्यांना वह्या, pen, pencil, compass box, school bag, गणवेश आदी साहित्य मोफत वितरित करण्यात आले. कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर नरेश पाडवी, विश्व आदिवासी सेवा संघटनेचे केंद्रीय संस्थापक तथा अध्यक्ष जितेंद्र बागुल, केंद्रीय सचिव संभाजी जगताप, केंद्रीय सहसचिव विनायक गावित, केंद्रीय कोषाध्यक्ष गुलाब गावित, केंद्रीय सदस्य सुभाष कोकणी, महाराष्ट्र प्रदेश सचिव किशोर पावरा, शैक्षणिक आणि आरोग्य क्षेत्रातील अधिकारी, सामाजिक कार्यकर्ते तसेच पालक उपस्थित होते. सुरेश सुतार, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.